अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणजे काय? शंभर याग केले म्हणजे इंद्र होतो. इंद्राच्या पाचपट ताकद ब्रह्मदेवात आहे. ब्रह्मदेवाच्या सहपाट ताकद विष्णूत आहे. विष्णूच्या सातपट ताकद शंकरात आहे. शंकराच्या शंभरपट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे. महाविष्णूच्या एक हजारपट ताकद नवनारायणमध्ये आहे. नवनारायणच्या दहा हजारपट ताकद विराट स्वरूपात आहे. विराट स्वरूपाच्या एक लाखपट ताकद मायेत आहे. माया ज्याच्यापासून निर्माण झाली त्याच्या ताकदीला अंतच नाही, त्याला अनंत म्हणजेच स्वामी समर्थ म्हणतात. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करतात समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे दु सुख दुःखाच्या पलीकडे आहे ते श्री स्वामी समर्थ. माऊली म्हणतात, मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू बी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनंत पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत. मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे, तू बनलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यासमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होतात. गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत कोणाला दिल्यास ते तुम्हाला त्यांच्यापेक्षा खालचं समजू लागतील. आंधळ्याला दिसायला चालू झालं की सगळ्यात पहिलं त्याच्या काठीला फेकून देतो, जिने संपूर्ण आयुष्य त्याला आधार दिलेला असतो. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. भक्ता, काय रे, कसला विचार करतोस? ते सोडून दे. अजून काही दिवस सहन कर. फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे. आयुष्यात आशा अनेक दुःख जातील, हे तर सगळ्यांसोबत होत असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावे लागते. तू टेन्शन घेऊन अतिविचार करत बसू नकोस. वाईट परिस्थितीला थोडं देऊन पुढे जा, न डग डगमगता. काही तुझ्या सदैव पाठीशी राहून घाबरून वाईट भिवू नकोस. स्वामी तुझ्या पाठीशीच आहेत.
माऊली म्हणतात, आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काही बोलू नये. अशा यावेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण देखील माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यावर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचं ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकवायचं मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्ग देखील आहे. समस्याही कोणत्याही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसेल तरीही तिचे जिथे तार्क संपतो तिथे अतर्क अवधूत स्वामीरायांची सत्ता सुरू होते. ही समजून ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन स्वामीच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून जाईल. स्वामी भक्तांनो, जगाला मा नामाची गोडी लागली, ज्याने सर्व चिंता स्वामींवर सोपवली, त्याला सुखाची पाझडी लाभली, त्याचा रो योगक्षेम वाहे स्वयं स्वामी माऊली. माऊली म्हणतात, प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाचा संघर्षसुद्धा वेगवेगळा असतो. त्यामुळे स्वतःची तुलना कोणासोबत करू नका. आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही काय कायमची नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. जीवन तणावपूर्ण करू नका. नेहमी स्वतःसाठी वेळ काढा. त्यामुळे आयुष्यातील वर्षे वाढलीत असं नाही, परंतु वर्षातील आयुष्य मात्र नक्कीच वाढेल. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. स्वामी भक्तांनो, चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवतात तेव्हा ते मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जातात. स्वतःला पटेल तसं योग्य वागावं. दुसऱ्यासारखं वागून स्वतःचं अस्तित्व गमावू नये, कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट ही हिरा नसते. अनोळखी माणसे तर सोडाच, पण रक्ताची नातेसुद्धा संकटात आपली साथ सोडून देतात. अशा वेळी फक्त स्वामी आपल्या भक्ताच्या पाठीशी उभे राहतात, हे एक दिव्य सत्य आहे.
तक्रार नाही, धन्यवाद शिकले. तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकले. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिकले. एक लक्षात ठेवा, भलेही संकट डोंगरा एवढे असेल, फक्त तुम्ही डगमगू नको. निश्चित राहा. तुम्हाला तारणारी अदृश्य शक्ती हे आभाळा एवढीही विशाल आहे हे विसरू नका. माऊली म्हणतात, न मागता सगळे मिळते, फक्त योग्य वेळ यावी लागते. यासाठी फक्त धीर धरा आणि तुम्ही उत्तम कर्मात राहा. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव हा मदत करतोच. स्वामी म्हणजे प्रेमळ शक्ती. स्वामी म्हणजे अंतर्म्यातील शक्ती. स्वामी म्हणजे एक दिव्य तेजाची लाट. स्वामी म्हणजे मोक्षांची सोपी वाट. स्वामी म्हणजे हृदयातील पाझर. स्वामी म्हणजे भक्तासाठी कृपेचा सागर. स्वामी म्हणजे वाईटासाठी अस्त्र. स्वामी म्हणजे जखमासाठी वस्त्र. स्वामी म्हणजे आईची माया. स्वामी म्हणजे औदुंबरांची छाया. आपण सहन करू शकणार नाही अशा अडचणी आणि त्रास देव आपल्याला कधीच देत नाही. म्हणून जर आपल्याला काही अडचण असेल तर ती प्रशंसा म्हण म्हणून घ्या, कारण देवाला माहिती आहे तुमची क्षमता किती आहे ते. अहंकार कोणाला चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा तो क्रो कर्तव्य जन्माला येतं. स्वामी भक्तांनो, मनाला चांगल्या विचारांचं कव्हर असेल तर माणूस नावाचं पुस्तक नेहमी सुंदरच असेल. पूर्वजन्माची अर्धवाट राहिली या जन्मात पूर्ण करण्याची संधी स्वामींनी दिली आहे. कोणी कोणत्या कुळात जातीला जन्माला आला त्यापेक्षा स्वामी सेवक म्हणून झाला आहे आपले परभाग्य स्वामी हो. चार पैसे कमी कमवा, पण माणसं आणि माणुसकी भरपूर कमवा, कारण आयुष्याच्या शेवटी माणूसच माणसाला खांदा लावतो, पैसा नाही. माऊली म्हणतात, दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. आयुष्यात जेवढ्या चांगल्या गोष्टी घडतात तेव्हा एका शब्दाने कोणी विचारत नाही आणि एक वाईट गोष्ट घडली की लगेच विचारतात, आमच्याच बाबतीत का? माणसाच्या आयुष्यातील दुःख हे सुखाच्या आनंदाकरता फार महत्त्वाचे समजतात. मन हलके करायचे असेल तर स्वामींजवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडे आहे. जो स्वामींचा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज देखील भासत नाही. एक लक्षात ठेवा, साखराची माघार घेणाऱ्याला कोणीच किंमत देत नाही, त्याच फक्त गरजेपुरता वापर करून घेतला जातो.
जीवन दिले तू, सांभाळणाराही तूच. आशा आणि नाही, विश्वास आहे, दुःख निवारणाराही तूच. निश्चिंत राहा, स्वामी पाठीशी आहेत. खरा होई जगा श्रद्धा देहसीत, कसा होशील त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू, स्वामीच देतील साथ. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टीच परत मिळतील. माऊली म्हणतात, स्वतःची यथार्थ जाणीव आणि ओळख असलेला माणूस स्वाभिमानी असतो. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. स्वामी भक्तांनो, विचार करण्यात वेळ घालण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा. कारण कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगती मार्गावर पोहोचतो. सांभाळून चाला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबांची नदी वाहते. जेव्हा परीक्षा तुमची घेतली जात असते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे स्वामी आहेत. अन्याय सहन करणारा टिकतो, पण करणारा कधीच टिकत नाही. त्याला फेड हे करावीच लागते. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजननुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडत आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकलो जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म आपण करत राहायचे आहे. माऊली म्हणतात, तुझी चिंता व्यर्थ आहे, कारण तुझ्या पाठीशी प्रत्येक ब्रह्मांड नायक आहेत. एकदा मनापासून स्वामींना हाक मारून तर बघ, तुझ्या हाकेला नाही धावून आले तर बोल. व्यक्तीचं मन साफ नसेल तर त्याचा सुंदर चेहरा काहीच कामाचा नाही. माऊली म्हणतात, एकटे उभे राहण्याची हिंमत ठेवा. जग ज्ञान देतो, साथ नाही. स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्यही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच तारतील स्वामी. स्वामी साऱ्या ब्रह्मांडाची माऊली, शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवर त्यांची सुखांची सावली. आयुष्यात कोणी समजून घेतलं नाही तरी चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतंच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. स्वामी भक्तांनो, प्रगतीपथावर पोहोचल्यावर प्रगतीचे पुस्तक छापायला पाहिजे तेवढा कालावधी लागणार नाही, पण प्रगतीचे शिखर गाठायला स्वतः खळगे, उतार चढाव सर्व पार केल्याशिवाय अनुभवाची वाट पूर्ण होत नाही. अनुभव न घेताच शिखरावर पोहोचणारा व्यक्ती कधी दणकन खाली पडेल सांगता देखील येत नाही. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते. पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे ब्रह्मांड नायक स्वामी उभे होते. स्वामींवर विश्वास आहे, स्वामी नामावर विश्वास आहे, माझे चांगलेच होत आहे. आणि आपण जेव्हा ह्या विश्वासाने नाम घेत अंतरपणे चांगले कर्म करतो तेव्हा जीवनात आश्चर्यकारक घटना ह्या घडतातच. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील पण कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.